यंदाचं वर्ष हे आत्तापर्यंतचं सर्वाधिक उष्ण वर्ष ठरताना दिसतंय. अनेक पर्यावरण शास्त्रज्ञांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. नेमकं काय घडतंय आपल्या वातावरणाबाबत पाहूया एक रिपोर्ट. जगात यंदा अनेक ठिकाणी उष्णतेनं मोठमोठे उच्चांक गाठलेत. त्यातच एक धक्कादायक माहिती पुढे येते, ती म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये एक्केचाळीस दिवस अधिक उष्णतेचे होते. थोडक्यात यंदा उष्णता किंवा उन्हाळा एक्केचाळीस दिवस अधिक अनुभवावा लागलाय. दोन हजार चोवीस मध्ये जागतिक हवामान अत्यंत धोकादायक स्थितीकडे वाटचाल करत असल्याचं मत अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. वर्ल्ड वेदर ॲट्रिब्युशन आणि क्लायमेट सेंट्रल रिसर्चर्स यांच्या अहवालातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. यंदा उष्णतेनं आत्तापर्यंतचे रेकॉर्ड मोडीत काढलेत. दोन हजार चोवीस हे आत्तापर्यंतचं सर्वाधिक उष्ण वर्ष ठरतंय. काही भयंकर नैसर्गिक आपत्ती देखील यंदा पाहायला मिळाल्या आहेत. दोन हजार चोवीस मध्ये काही दिवस हे सर्वाधिक उष्ण दिवस ठरलेत आणि मोजदाद केली तर जगानं यंदा तेरा महिन्यांचा उष्ण काळ अनुभवलाय.
We found this at the
यंदा पृथ्वीने एक्केचाळीस दिवसांचा अधिकचा उन्हाळा अनुभवलाय. ही केवळ सरासरी आहे. अविकसित देशांत या उष्णतेचा फटका अधिक जाणवतोय. ग्रेनेडा, त्रिनिदाद, टोबागो यासारख्या ठिकाणी तर यंदा दीडशे दिवसांचा अधिकचा उन्हाळा राहिला. हे केवळ वातावरण बदलामुळे होतंय आणि हे धोकादायक आहे. वातावरणीय बदलांचा अभ्यास करताना काही आंतरराष्ट्रीय स्वयंसेवी शास्त्रज्ञांनी दररोजच्या तापमानाचा आढावा घेतला. त्यातून ही धक्कादायक माहिती समोर येते. काही ठिकाणी तर दीडशे दिवस अधिक काळ उन्हाळा टिकला. तर पॅरिस कराराच्या एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअसच्या तापमान वाढीच्या जवळ आपण येऊन ठेपलो आहोत, अशीही माहिती या सर्वेक्षणातून पुढे आली आहे. हे हवामान बदलामुळे होते आणि ही एक धोक्याची घंटा असल्याचं शास्त्रज्ञ मानतात. हा अहवाल गंभीर आहे, मात्र अनपेक्षित नाही.
Devastating, but utterly unsurprising. Climate change role
हवामान बदलाचा फटका अनेक नैसर्गिक आपत्तींच्या रूपानं आपण अनुभवतोय. अतिउष्णता, दुष्काळ, उष्णकटिबंधीय वादळं, प्रचंड प्रमाणात पडणारा पाऊस हे सारं दिवसेंदिवस वाढत चाललंय.
drought,
याचा फटका गरीबातल्या गरीबाला बसतोय. पश्चिम आफ्रिकेतील नैसर्गिक आपत्ती किंवा अमेरिकेतलं वादळ असो, लोकांचे जीव जात आहेत हे खरंय.
destroying lives because
संशोधकांनी या वर्षातील एकोणतीस नैसर्गिक आपत्तींचा अभ्यास केला. या आपत्तींमध्ये जवळपास तीन हजार सातशे लोकांचा जीव गेलाय, तर अनेक जण विस्थापित झालेत. एकोणतीस पैकी सव्वीस घटना थेट हवामान बदलाशी संबंधित असल्याचा संशोधकांचा दावा आहे. पॅसिफिक महासागराला उबदार ठेवणाऱ्या एल निनोमुळे जगभरातच वातावरण बदलतं. यंदाही या आपत्तींमागे एल निनोचं कारण सांगितलं जात आहे. मात्र बहुतांश नैसर्गिक आपत्तींमागे हवामान बदल हेच मोठं कारण असल्याचा निष्कर्ष संशोधक काढतायत. त्यासाठी आपल्याला इंधनांचा अमर्यादित वापर तात्काळ थांबवावा लागेल, कार्बन उत्सर्जन करणाऱ्या इंधनांपासून दूर राहावं लागेल, असा सल्ला संशोधकांनी दिलाय. Bureau report, N D T V Marathi.